सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम आणि twenty four hour good morning. आयुष्य जगत असताना खूप दुःख सहन केली, दुःख सहन करत असताना खूप गुलामगिरी सहन केली, गुलामगिरी सहन करत असताना खूप दुःख सहन केली. पण एक सांगू इच्छितो, त्यांनी सांगितलं मी वजनाने मोठा असन, सर्व्हिसनी कमी आहे, लवकर घरी आलो, रिटायर झालो, परंतु जिवंतपणा स्वप्न बघायची होती. जिवंतपणा स्वप्न पाहण्यासाठी पूर्ण महाराष्ट्र दौरा केला आणि संतोष घोलप साहेबांसारखी कमी एकशे पंचावन्न राहिले मी माझ्या स्वखर्चाने रिटायरमेंटमध्ये मी केल्या, स्व खर्चाने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगता येईल संतोष घोलप साहेबांविषयी. संतोष घोलप साहेब म्हणजे एकदम मनमिळाऊ माणूस, सर्व धर्म समभाव जातीनं राहणारा माणूस. आणि जिथं संकट येईल ते फक्त संतोष साहेबांना फोन करा, साहेब थोडा प्रॉब्लेम आला, काय झालं डब असं साहेब असं झालं, ते सांगणार, त्यांच्या पद्धतीने निपटून घेणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य, एखादा सजाला जरी जायचं असतं तर सजावर माग माग ओढून आणणारा माणूस आहे. आणि आमच्या फौजमध्ये तुम्हाला माहिती आहे, प्लाटून कमांडर झालं, प्लाटून जे सी ओ झालं, यांच्यात काय ताकद असती, सीओपेक्षा पहिली ताकद त्यांच्यात होती. लान्स नाईकमध्ये काय ताकद होती, पहिली त्यांच्यात होती, कारण ते फौजमध्ये आमच्यापेक्षा पहिले आधी गेलेले आहेत. आणि सांगायचं तात्पर्य काय आहे, मन मिळव मी का म्हणतो माहिती आहे का, कारण त्यांचे विचार शुद्ध, वाणी शुद्ध, सगळ्या गोष्टी शुद्ध. Thank God, चोवीस वर्ष सर्व्हिस करून ते सुखात वापस आले, त्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. कारण मित्रांनो, आयुष्य जगत असताना फौजमध्ये इन्फंट्रीमध्ये सर्व्हिस करत असताना काय काय यातना सहन करावं लागतात हे आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितले. कॅप्टन साहेब पण सांगतील, बाकी सुभेदार साहेब पण सांगतील. आणि खरोखरच मला तर वाटतं अंदमान निकोबार झालं, नौशेरा सेक्टर झालं, पुन्हा तुम्हाला सांगतो द्रासाच्या चार पाच सेक्टरमध्ये आम्ही मरता मरता बसलेली माणसं इथं. सांगायचं तात्पर्य आमच्या सर्टिफिकेट आहे, माझ्यापेक्षा चार पाच सर्टिफिकेट त्यांचे घासतील असं मला वाटतं. नाही, शंभर टक्के सांगू इच्छितो मी. एक एक का सांगतो, आणि हे खरं हे खरंच पूर्ण तप पूर्ण करण्यासाठी त्यांच्या फॅमिली, त्यांच्या आईवडिलांचा खरंच मनापासून आभार माना आणि त्यांच्यासाठी पुन्हा जोरदार टाळ्या. त्यांनी त्यांना साथ दिली. तुम्ही आज या सोहळ्यामध्ये एवढी मनापासून साथ दिली म्हणून हा सोहळा एकदम जोरात रंगला. आणि सांगता सांगता एकच सांगतो, खरंच जर आयुष्य घडवायचं, आता मला कोणतरी सांगितलं, पूर्ण भारत देशामध्ये पूर्ण भारत देशामध्ये कोणता तुमचा जवान जर फौजमध्ये जायचं, मी पैसे त्या माणसासाठी टाळ्या वाजवा, मला माहित नाही त्या माणसाचं नाव काय. खूप सुंदर वाटलं. आणि जसा एंट्री होती गावामध्ये तशी येस बनली जवानांची, तिथं पाट्या लागल्या जवानांचा. शेख साहेब, आम्हाला आनंद झाला. ह्या आंबी गाव खुर्दचं नाव शंभर टक्के प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जाताना दौरा करत असताना मी शंभर टक्के नाव घेईन. मला आनंद झाला, आम्ही कमीत कमी इथपर्यंत पोहोचलो. मला माहिती आहे मी दोन दोन मिनिटापेक्षा थोडे जास्त शब्द घेईन, कारण सतरा वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर थोडं काढल्यामुळं आम्ही बोलू शकतो. साहेब, नोकरी करत असताना नौशेरा सेक्टरला आम्ही होतो, हॉटेल नंबर वनला गार्ड कमांडर होते, आम्ही होतो कोण लास्ट नाईक नायक असायचे, ते आमचे हवालदार असायचे. रात्रीचे बारीला फायरिंग, बाराला फायरिंग चालू झालं. तुम्हाला सोड एवढी फायरिंग एवढी फायरिंग, तीन दिवस फायरिंगच बंद आहे. तिथं आम्ही वाचलो.
अशा कितीतरी घटना, अंदमान निकोबार सुनामी झाली तिथं आम्ही वाचलो, द्रासला वाचलो वाचलो, अशा बऱ्याच ठिकाणी वाचले. म्हणजे फौजी माणूस हा एवढा सहजासहजी रिटायर होत नाही. आईवडिलांची पुण्याई, फॅमिलींचे पुण्याई आणि देवाचे आशीर्वाद, तुमच्या लोकांचे आशीर्वाद म्हणून तो जिवंतपणाच वापस येतो. त्यालाच म्हणतात खरा सच्चा सैनिक. म्हणजे आमचे जवान शहीद होतात तर मला सांगा, फक्त दोन मिनिटं रोज दोन मिनिटं असू घालण्यापेक्षा आपल्या जवानांना जाताना येताना सलाम करणं, आपल्या जवानाला इज्जत देणं, आपल्या जवानांची रॅली काढणं हे सगळ्यात महत्त्वाचं कार्य आम्ही गेल्या पाच वर्षापासून चालू झाले. आज एकशे पंचावन्न रॅली आम्ही साजरी करतो महाराष्ट्रामध्ये. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे थोडा राग तुम्हाला येईल, मला राजकारणात जायचं मजबुरी का नाम महात्मा ती पप्पा यायचं मोठी स्वप्न पहा. तुकाराम डफळ सरपंच उपसरपंच होऊ शकत नाही, पण तो आमदारकी लढू शकतो, खासदारकी लढू शकतो. सैनिक समाज पार्टीचा एक कार्याध्यक्ष नात्याने तुम्हाला बोलू इच्छितो. का बोलू इच्छितो? सैनिक काय करू शकत नाही, सैनिक सगळं करू शकतो. जिथं स्वतःचं मतदान नसता मी कसब्यामध्ये निवडणूक लढली आणि स्वतःचं घरदारावर तुळशीपत्र ठेवून आता येत्या तेरा तारखेला सात नंबरला नाव होतं लोकसभेच्या छत्तीस लोकसभेच्या लोक मतदारसंघामध्ये सात नंबरला माझं जनसेवक तुकाराम डफळ शिरूर सात नंबरचं नाव होतं आणि संगणक माझं चिन्ह होतं. मला सांगायचं तात्पर्य काय, जवान सुद्धा आमदार खासदारकी कमी खर्चामध्ये लढू शकते, मी लोकांना दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भावी आमदार म्हणून आम्ही यांची निवड केली वडगाव शिरीसाठी अंधेरे साहेबांची. मी सांगतो जवान काही पण करू शकतो. आणि सगळ्यात मोठी ताकद ग्रामपंचायतमध्ये आहे. ग्रामपंचायतीने ठराव मंजूर जर केला स्मारक होणार तर होणार, ग्रामपंचायत ठराव मंजूर केला तर शहीद भवन होणार तर होणार. ग्रामपंचायतमध्ये खूप ताकद आहे. म्हणून तुम्हाला सगळ्या ग्रामपंचायतीला, पूर्ण तुमच्या पूर्ण संघटनेला, माझ्या वीरपत्नी वीरमाता आई भगिनींना मग मी सलाम करतो. खरं तुम्ही लोकांनी खूप जबरदस्त सोहळा तयार केला आणि एक उम्मीद घेतली. आंबीगाव हे बाहेरून दिसत छोटं दिसतंय, पण आतमध्ये किती हिरं दडल्यात याची एक महत्वाची एक जाणीव मला झाली. आणि त्या त्या प्रमुखांचा प्रामुख्याने उल्लेख करतो, जो माणूस भरती होण्यासाठी जर पैसे देत असेल आणि भारतात कुठं पण त्या जवानांना पाठवत असेल, त्या मुलांना पाठवत असेल, त्या मुलांना त्याचा सगळ्यात महत्वाची गोष्ट फायदा करून घ्या असं आम्ही सांगतो. आणि त्यांनी सांगितलं संतोष घोलप ज्यावेळेस भरती व्हायचे त्यावेळेस किती लांब पळायचे आणि म्हणायचे तुम्ही पण आमच्यावर चला. जे त्यांच्यावर गेले नाही गेले माहीत नाही, पण ते स्वतः गेले आणि इतिहास घडला तुमच्या आंबेगावचा. म्हणून मी पुन्हा पुन्हा एक तुम्हाला विनंती करत, स्वप्नात झोपताना स्वप्न बघण्यापेक्षा जिवंतपणा स्वप्न बघा आणि इतिहास घडवा, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि घोलप साहेबांच्या त्यांच्या पूर्ण परिवाराला, त्यांच्या आईवडिलांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, वंदे मातरम. Thank you.